लक्षात घ्या की निराधार लोकांच्या संदर्भामध्ये संजय गांधी निराधार योजना होती, श्रावण बाळ योजना होती. या सर्व योजना भाजप आणि शिंदे हे सरकार नसताना पण त्याचे इव्हेंट झाले का राज्यामध्ये कधी? आज संजय निराधार यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आज बहिणीचं नाव घ्यायचं आणि तिची फसवणूक करायची. कालच वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे की ज्या महिलांना निराधार खाली अनुदान मिळतं त्यांचे नावं लाडके बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही एकीकडं योजनेचा खूप मोठा डिंगोरा पिटवता, पण तुमच्या अगोदरच्या सरकारने ज्या योजना या खऱ्या अर्थानं मनातून सुरू केल्या त्या काळातल्या सरकारने कधीही याचा इव्हेंट केला नाही आणि याचं श्रेय आम्हाला मिळालं पाहिजे अशी लढाई कधी झाली नाही. पण आता राज्यात असणाऱ्या तीन पक्षामध्ये श्रेयवादाची लढाई आहे, हे अत्यंत किळसवाणा हा प्रकार आहे. आणि म्हणून मला वाटतं की बहिणीसुद्धा निश्चितपणानं समजून जाणार आहे की मतदान आता डोळ्यापुढं आलं आहे, महिन्या दोन महिन्यावर निवडणुका आल्या, तुम्हाला इतके दिवस बहिणीची आठवण आली नाही आणि आता महिन्यावर निवडणुका आल्या म्हणून तुम्हाला बहिणींची आठवण आली. आणि ज्या गोष्टी फक्त मतदानाला निवडणुकांना डोळ्या समोर ठेवून केल्या जातात त्या सर्वसामान्यांच्या हिताच्या कधीच नसतात.